Hello everyone, welcome back to the new video. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय मी. लास्ट टाइम मी सप्टेंबरमध्ये बनवली होती लास्ट इयरला दोन हजार चोवीसला. आता दोन हजार पंचवीस जानेवारी गेला, फेब्रुवारी पण गेला, तर मार्चमध्ये व्हिडिओ बनवतोय कारण आपला न्यू डिव्हाइस आलाय, तर जरा क्वालिटी जरा वाढली आता आपल्या व्हिडिओची, ब्लॉगची. सो त्या निमित्ताने आज आहे चार, किती तारीख आहे आज?
चार.
चार तारीख आहे. तर आम्ही, मी आणि माझी छोटीशी फॅमिली आणि माझे मित्र आम्ही चाललोय मूवी बघण्यासाठी. आणि मूवीचं नाव आहे छावा. छत्रपती संभाजी महाराजांवरती मूवी आहे, ती आम्ही बघायला चाललोय. आम्ही कोणी बघितली नाही आहे, तर आम्ही बघू काय कशी आहे ती. आणि माझ्यासोबत कोण कोण आहेत ते दाखवतो. आमचा चड्डी बड्डी नयन, हा बघा नयनराव, त्याच्या मागे आहेत सुमित, आमची मधुर दिदी आणि आमची मम्मी.
आणि आम्ही बघत आहोत मॅच.
हे बघ, आणि मॅच चालू आहे सध्या. आज आहे इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया मॅच आणि मॅच एकदम मस्त रंगली आहे. मॅचचं काय रे, किती बॉल किती पाहिजेत?
बारा बॉल पाच.
बारा बॉल पाच वर आलेली मॅच.
बारा बॉल पाच आहे.
तर बघू. आणि विकेट किती पडल्यात आपल्या?
सहा सहा वाटतंय.
मॅच बघतोय याला, कधीपासून मॅच बघतोय?
सहा सहा बोल मग सहा.
सहा सहा विकेट पडल्यात. आणि आता बॅटिंग कोण करतोय?
जडेजा.
जडेजा. जडेजा बॅटिंग करतोय. जडेजावर खूप विश्वास आहे आपला, जडेजा मॅच जिंकवतो. तर आपण आता चाललोय तर घरून आणि आता आपण आहोत आपल्या नाक्यावरती आणि इथून आपल्याला जायचंय खोपोलीला सॅम्युअल्स मॉल्समध्ये मूवी बघण्यासाठी. दहाचा शो आहे आपला, ते जाऊयात. आमचा रूट जायचा,
स्वरूप.
तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो, इंडिया जिंकलेली आहे या सुमितनी. त्याला एकदम इम्पॉर्टंट पोरीचा कॉल आला आणि तरी मॅच बघणं बंद केली आणि तेवढ्यात जट्टूनी मॅच जिंकवली.
लाईटीचा काहीतरी इश्यू झाला.
तर जिंकली इंडिया इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियामध्ये.
आपल्या लाईटीचा इश्यू झाला.
आणि आपण चाललोय आता ऑन the way आहोत. आणि आपण अजून एक मित्राला भेटणार आहोत खोपोलीत गेल्यावर, त्याला एक बोलवले, तो पण येईल आपला मित्र दीप पाटील. तर त्याला तुम्हाला भेटवतो. आता जरा मित्राला काही दिसत नाही वाटतं. आपली लाईट गेली काय?
षटकार.
आईला गाडीची लाईट गेली आमच्या धाबा, काय दिसत नाही आम्हाला, गाडी कोपऱ्यात लावायला लागते आता. कंटेंट भेटला मला एक नवीन नवीन कंटेंट भेटला. आमची जरा गाडीचा प्रॉब्लेम झालाय.
यांनी मारा षटकार खेळ रावनी. शेवटचा बॉल.
आम्हा जरा आमची गाडी, आमचा जरा प्रॉब्लेम झालाय गाडीचा जरा काहीतरी, गाडी बंद पडली आमची, बंद नाही पडली, लाईट गेली.
अरे तो फिरता इश्यू रे.
उघड उघड जरा लाईट, आमची लाईट गेले तर गाडी आमची आता लागली. हो चालू होईल ना,
शंभर टक्के.
नेट टोचून द्यायला लागेल तुम्ही थोडा.
अरे फिरता इश्यू आहे रे.
चाललाय का?
काहीतरी करतोय आमचा आमचा नयनराव.
काय तुला चालू?
लाईट चालू आहे का बघ आधी. आता इथून आपण करायचो आणि लपडा व्हायचा. अरे लागली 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 लागली, चालली चालू झाली चालू झाली चालू झाली, चला
याला काय त्याचा
कर बंद कर. हा चला, आपली गाडी चालू, लाईट लागलेली आहे. आता विदाऊट लाईट आम्हाला जायला लागला असता खोपोलीला, प्रॉब्लेम झाला असता. चला जाऊयात, दरवाजा लावा रे गाडीचा.
अरे तो फ्यूज चालला
चलो. तर आता आम्ही आलो आहोत खोपोली फाट्यावरती आणि इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. हे बघा. chhatrapati shivaji maharaj की जय. हाया या नाहीचे गाडी पुस्तका नाही काय माहित, व्हिडिओ नाही नीट आली.
गप्पा सकाळ कालच बाप्पा धुतले.
करत धुतले का बाप्पांनी? पप्पाला विचारायला लागल धुतले का नाही तुझ्या.
बा
चला जाऊयात. आता मित्र आलाय, मित्र पण येईल तिथं आपला. आणि आपल्याला जायचं सॅम्युअल मॉल, लवचीच्या रोडच्या समोर. जाऊयात आपण. चला आलो आपण पिक्चर बघण्यासाठी सॅम्युअल मॉल्स मध्ये. सॅम्युअल सिनेमा कुठे? सो मित्रांनो, आता आमचा दीप पण आलाय. बघा दीप,
ते पण गेलो.
त्यासाठी आपण आलोय खास. आणि आपला मित्र आलाय. आता आम्ही दोघं दोघं नाही तसे आम्ही दोन, हे दोन आणि मम्मी आणि मधुरा. आता आम्ही मूवी बघायला जाऊ मस्तपैकी थिएटरमध्ये. आणि दहाचा शो आहे, दहा वाजले.
बटन दाबून चालाकच नाही अजिबात.
बटन दाब. अरे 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 बाबा, सॉरी, कल्याण केला असतो म्हणून बटन कोणीच नाही दाबला काय?
मी बाता दाबलाय.
पहिले
तू असं थांबला.
मारलं दाबला सर.
अरे तो माणूस येऊन सांगून गेला बटन दाबा, बटनच नाही दाबला.
मी तुला बोललो तेवढा तो आला.
नाही जरा दाबला, बटन दाबला. तर दीप बाबा काय कसं आहेस?
मस्त आहे, तो कसं आहे?
मस्त एकदम. दीप भावाने गाडी घेतली, कधी दाखवणार आहेस?
ये तू खोपोलीत मग दाखवणार.
कबूलच आहे आता, लवला आण आणलेच नाही.
चल मग.
चला जावायचं जावायचं.
गाडी लागली ना पुढे तो.
चल इथं शो झाला असता आपला. तर जाऊया आपला शो छावा.
आवाज
अरे वाट लागली, घसा गेलाय माझा. बघा थिएटर सॅम्युअल्स मॉलचा मस्त आलाय. एक फोटो काढू रे, नंतर काढू.
नंतर इंटरव्ह्यू
स्क्रीन एकच आहे बाबा इथं, बाकी इथे वन नाहीच आहे ना
सीट कोणती ते बघ.
सीट. बघू चल, बघू चल.
आलं काय? भरलाय काय? भरलाय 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 भरलाय. लाव जरा.
तो वो दक्खन का शेर, वीर पराक्रमी chhatrapati shivaji maharaj.
अरे कौन मर गया? मराठों की फौज आ रही है.
आबा साहेब का सपना पूरा करके ही छोड़ेंगे. जय भवानी.
जागा आहे, जागा आहे. मला वाटतं झोपला. तर मित्रांनो, आता जरा इंटरवल नाही बघा, आमची गँग जरा डिस्कशन चालू आहे यांचं काहीतरी. आणि आपला छावा छावा छावा. तर चला जाऊया आतमध्ये. आता झाले टाइम आपला जायचा आतमध्ये. चला रे, झाले दहा मिनटं.
लश्कर हमारे इन पहाड़ी रास्तों और घने जंगलों में ना तो उन्हें चलने की आदत है और ना ही उनके घोड़ों की.
आलो आता मूवी बघायला परत पॉपकॉर्न घेऊन.
हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. नमः पार्वती पतये.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
तर मित्रांनो, आमचा पिक्चर बघून झालाय. वाजलेत किती वाजलेत रे? एक एक वाजलाय. आणि आम्ही चाललोय पायऱ्यांवरून पाच माळे उतरून. लाईटच नाही बाबा, फ्लॅश लावली ते लाईट नाही शिवली.
आले आले आले, संपला, निघाले सगळे बाहेर. कुठं?
हं, एवढं सगळं अजून नंतर मी काढायचंय.
सो फ्रेंड्स, आलो आता, चाललो आम्ही आमच्या घरी पिक्चर बघून, छावा पिक्चर. तर कसा होता छावा पिक्चर? काय रे नयन, कसा वाटला तुला?
मस्त होता, मस्त होता
काय मस्त होता
पिक्चर.
पिक्चर? काय अजून काय नाही काय? सुमित, सुमित कसा चिकन दिसतोय. सुमित झोपला होता खरं सांग सुमित, कसं झोपला?
झोपलेलो.
नाही रे, झोपला नव्हता. बघ वाकडा तिकडं होऊन बघ.
तो कसले फाटा
वाकडं सलगडं बसशील बसशील.
कम्फर्टेबल नाही अशी.
हम्म.
कम्फर्टेबल नाही मला, आकडल्यासारखं वाटत.
नाही रे.
अशा माझंच हे होतात पटकन.
अरे मग असं मी कधी कधी सरळ व्हायचो, कधी कधी असं व्हायचो.
अवघडल्यासारखे होते ना मान, माझी तर दुखत होती नुसती मान.
अरे मग मी मी विचारायला कसं इथं वाकडा असं झोप,
सीट कम्फर्टेबल नव्हत्या आमच्या,
हम्म.
असं
सगळे सगळ्यांना वाटतात कम्फर्टेबल सीट नव्हत्या.
मला वाटलं माझीच होते की काय.
नाही नाही, ती लूज आहे थोडी, हार्ड पाहिजे होती, हार्ड जरा.
हा, लगेच पुढे येत होते ते.
हा लगेच येत होती. कुठे टपरी चालू आहे काय?
कुठे होते?
ते
बघू बघू, मॅगी पॉइंट वाला आहे ना तो असं.
बघ चल की आम्हाला टपरी शोधतोय आम्ही एक वाजता, एक वाजलेत गाड्याला.
कुठं ना मधुराला भूक लागली म्हणून मी टपरी होतोय.
आता ट टपरी टपरी शोधण्याचं कारण एकच आहे, मधुराला भूक लागली.
मधुराची भूक
भूक नाही, आमच्या
आता मला मला मग खाऊ घ्यायला लागेल मम्मी आता.
हाय टपरी आहे पाटील प्लेट टायर्स.
आमच्या पप्पांचा कॉल आलता, आम्हाला पार्लेची बिस्किट भेटेल काय? टपरी नेमकी उभी आहे, उघडे आहे,
ए दादा, इथे ते
आहे जा
तर जाऊ आपण.
क्रीम रोल असले का दादा?
पार्लेजी तो बघ.
पार्लेची आहे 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 पार्लेची आहे, त्याला घेऊन येतो पार्लेची.
अय दादा, क्रीम रोल आणि क्रीम रोल ते पण.
बघा कुठे पार्लेजी क्रीम रोल घेऊ आपण सर्व.
हाय गाईस, तर आम्ही कसं cream roll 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 cream roll.
तर पप्पांच्या बिस्किटांमुळे आम्हाला भेटले क्रीम रोल. बघा नाही, आम्ही सगळेजण आता क्रीम रोल खातात एक वाजता. आता घरी जाईसपर्यंत क्रीम रोल संपवू नका हो पूर्ण, घरी जाईसपर्यंत का नीट. आता बोला परत एक टपरी शोधा, टपरी भेटणार नाही आता परत. आता जाऊ आपण आपल्या घरी. काय आपण लगेच पोचतो आपण, वीस मिनटं जास्तीत जास्त, वीस मिनटं, कमीत कमी पंधरा मिनटं. काय रे, आपलं वीस मिनटं लागले तरी चालतील.
अरे माझा का नाही फुटला?
मला दहा मिनिटं.
तुला दहा मिनटं याला दहा मिनटं नको, दहा मिनटं एवढं नको, वीस मिनटं ठीक आहे.
असं का वाढला?
अबे आगे तो दे मी करतो.
नको.
काय आलं त्याला?
चला.
त्याला काय आला?